श्री स्वामी समर्थ. आज केंद्रामध्ये गेलो होतो. रुद्राभिषेक होणार होता सामुदायिक, त्याच्यामुळे पहिल्यांदा स्वामींचं दर्शन घेतलं. स्वामींचं आजचं लुक खूप छान होता. त्यांना कपाळावर भस्म लावलेलं आहे. त्यांच्यामध्ये भगवान शंकरांचं दर्शन होतं आहे. तसं स्वामींच्या रूपामध्ये सगळ्यां सगळ्या देवांचं दर्शन होतं आहे. मग मृगनयनी पण दर्शन घेतलं. आम्हाला जायचं होतं, आता रुद्राभिषेक चालू होणार होता. रुद्राभिषेक हा सामुदायिक होणार असल्यामुळे स खूप गर्दी झाली होती. त्याच्यामुळे इथे आमचा रुद्राभिषेक झाला आणि रुद्राभिषेक झाल्यानंतर ही पूजा केली. रुद्राभिषेकचं महत्त्व असं आहे की तिथे खूप मंत्र जे पिंडीवर अभिषेक केला जातो महादेवांच्या, आणि जे अभिषेक केल्यानंतर जे बॉटलमध्ये पाणी आहे ना ते घरी घेऊन जायचं असतं. ते खूप इफेक्टिव्ह आहे, कारण एखादी व्यक्ती जर आजारी असेल आणि त्यांना ते तीर्थ जर प्यायला दिलं ना तर त्यांना तर ते आजारी व्यक्ती लवकर बरी होती. त्याच्यामुळे सगळे आपलं व्यवस्थित आवरत होते. आणि अभिषेक झाल्यानंतर आता सगळ्यांनाच घाई झाली होती खूप जायची, त्याच्यामुळं दर्शन घेतलं आणि निघालो. तर खूपच पाऊस चालू होता. पावसामध्ये कसं जायचं याचीच काळजी करत होतो. खूपच पाऊस चालू होता. त्याच्यानंतर मग औदुंबराचं औदुंबराचं झाड आहे इथं, तिथे प्रदक्षिणा केल्या आणि केंद्रामध्ये प आल्यावर पहिलं प्रदक्षिणा करावं लागत्या, त्याच्यानंतर स्वामींचं दर्शन घ्यावं लागतं. नंतर घरी गेलो. पावसामध्येच घरी गेलो होतो. बघतो तर ओलेच होऊन आलो होतो. आणि बघतो तर काय आतमध्ये अशा गाया त्यांचं वासरू निवाऱ्याला उभं राहिलं होतं. ते बघून खूप छान वाटलं आणि त्या पण थांबलेल्या होत्या अशाच.
श्री स्वामी समर्थ. आज श्रावणी सोमवार आहे आणि आजची शिवामूठ मी तुम्हाला कोणती आहे ते सांगणार आहे आणि ती कशी अर्पण करायची ते पण सांगणार आहे. आजची शिवमूठ आहे जवस आणि ती भगवान शंकरांना अर्पण करायची आहे. त्याआधी प्रथम तुम्ही ती स्वच्छ करायचं आहे. ते धान्य जवस आहे ते स्वच्छ करायचं आणि हां स्वच्छ निवडायचं, स्वच्छ करायचं आणि त्यानंतर मूठभर धान्य हे धान्य हातात घेऊन शिवलिंगावर अर्पण करायचं. कारण की ज्ञान असो, दान असो, धन असो, धान्य असो, ते वाटल्याने वाटल्याने वाढत जातं. त्यामुळे परोपकाराची वृत्ती आणि संस्कृती ही आपल्याकडून जोपासली जाते. त्यामुळे ती अर्पण करायची असते आणि ती शिवमूठ अर्पण केल्यानंतर आपल्याला अनेक प्रकारचे प्रश्न उद्भवतात. शिवमूठ अर्पण कशी करायची? दुसरा प्रश्न पडतो, शिवामूठ अर्पण केल्यानंतर त्या धान्याचं करायचं काय असतं, असे प्रश्न येत असतात. त्यामुळे प्रश्न त्यामुळे ही शिवमूठ शिवमूठ ही तीन प्रकारे अर्पण केली जाते. त्यासाठी प प्रथम मूठभर धान्य हातामध्ये घ्यायचं असतं. असं हातामध्ये मूठभर अशी हातात घ्यायची आणि त्यानंतर त्यानंतर शिवमुठीचा मंत्र म्हणायचा असतो आणि त्याच्यानंतर हे आपण हे तीन प्रकारे शिवमूठ अर्पण करू शकतो. तर पहिले आहे अशी करू शकतो अंगठ्याच्या साहाय्याने. यामुळे काय होतं, आपल्या पितरांना सद्गती मिळते. महिलांच्या सासरा असो किंवा माहेर असो, याच्यामुळे त्यांचा उद्धार होतो. दुसरी पद्धत आहे दुसरी पद्धत अशी असते, शिवमुठी अशी सरळ अर्पण करायची. त्यामुळे काय होतं त्यामुळे काय होतं आपल्या कुळावर जर देवी देवतांचा कोप असेल तर किंवा त्यांचं काही उग्रदेवता पण उग्रदेवता जर कोपलेले असेल, ते कुलदैवत कुलदेवी असे उग्रदेव देवी देवता कोपलेले असेल तर ही अशी शिवमूठ अर्पण के केली तर त्यांना नक्कीच सद्गती मिळते. आणि तिसरी हां आणि तिसरी मोठी तिसरी मोठी अशी करंगळीच्या सहाय्याने सोडली जाते. त्यामुळे काय होतं, आपल्या कुळावर संत महात्मे ऋषी गुरु यांचा जर कोप असला तर त्यांचं निवारण होण्यासाठी की त्यांची अशी करंगळीच्या सहाय्याने सोडली जाते. अशा तीन पद्धतीने शिवमूठ अर्पण केली जाते. त्यामुळे शिवमूठ अर्पण करताना तिन्ही पद्धतींचा एकत्रित वापर केला जातो. त्यामुळे तिन्ही पण देवांचं फलश्रुती आपल्याला प्राप्त होते. तर आपण बघू, आपण काय करू हे, त्यासाठी आपण शिवामुठीचं धान्य हे हातामध्ये घ्यायचं आहे. हे बघा, मी इथे जवस धान्य आहे, आजचं जवस घेतलेलं आहे, जवस घेतलेलं आहे. त्यासाठी आधी आपण मंत्र पण बोलायचा असतो तो, आणि आणि हे अर्पण हां मी कसे अर्पण करायची मी तुम्हाला दाखवत आहे. जे जे आता हे आज सोमवार शेवटचा सोमवार आहे, आजचं धान्य हे जवस आहे आणि त्याच्यामध्ये जे धान्य असेल ते तुम्ही घ्यायचं आहे. आता मंत्र आता मंत्र म्हणायचा आहे. नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगीभृंगी महाकाल युक्ताय परमात्मने शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा ननंदा जावा भ्रतरा नावडतीची असेल तर आवडती कर रे देवा. हे म्हणून झाल्यानंतर काय करायचं आहे, हे बघ, हे थोडंसं धान्य, हे थोडंसं धान्य हे असं अंगठ्याच्या साहाय्याने शिवमुठावर टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ते काय करायचं आहे, त्याच्यानंतर दुसऱ्यानंतर हे बघा असे करायचे आहे. आणि तिसरी तिसरी ही करंगळीच्या साहाय्याने अर्पण करायचे आहे. अशी करायची आहे. असे एक मूठ धान्य आपण हे तीन प्रकारे केलं आहे, जे असं असं आणि असं. देवी देवतांना सद्गती, पितरांना पण सद्गती आणि गुरु व्यक्तीचा कोप जर झाला असेल तर किंवा इतर दोष उत्पन्न झालेले असेल तर या तिन्ही पद्धतीने शिवामूठ अर्पण केल्यामुळे हे दोष तुमचे नाहीसे होणार आहे. आता ह्या धान्याचं काय करायचं आहे, हे ज्यावेळेस आपण देवाची पूजा करू हे धान्य मुठभर धान्य काढून घ्यायचं आहे आणि हे धान्य आपण परिसरामध्ये जे पशुपक्षी आहे, गोरगरीब आहे यांना दान करायचं. पण हे शक्य नसलं तर इतर जे पशुपक्षी असतात त्यांना ते आपण अर्पण करू शकतो किंवा अंगणामध्ये ते टाकू शकतो. आणि हे जे थोडंसं थोडंसं धान्य हे आपले जे धान्य आहे आपले जवस त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, आपले परोपकाराची वृत्ती जी असेल किंवा अन्य काही असेल हे प्राप्त होत असते आपल्याला आणि आपल्या हातून जे काही चूक होत असते ते याच्यामुळे माफ होत असते आणि त्याचं पुण्य आपल्याला भेटत असते. अशा प्रकारे शिवामूठ अर्पण करायचे आहे.